Hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या दिवसाची सुरुवात मात्र या पक्ष्यांच्या मधुर आवाजासोबत झाली. खूप छान गोड अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस तसाच खास सुद्धा आहे. तर आज आहे आपल्या श्लोकचा वाढदिवस आणि प्रत्येक आईसाठी आपल्या मुलाचा वाढदिवस म्हणजे खूप मोठा दिवस असतो, खास दिवस असतो आणि त्या दिवशी मुलाचा जरी वाढदिवस असला ना, तरी त्या आईचा सुद्धा वाढदिवसच असतो, कारण तिचा सुद्धा नवीन जन्म झालेला असतो आणि त्याचबरोबर आपल्याला सुद्धा आई होण्याचं भाग्य भेटतं, जे एका मुलीसाठी खूप मोठं सुख आहे. आई होणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे ती. बर्थडे बॉय आज सकाळी 7 वाजताच उठलेला आहे. फक्त त्याला एक आवाज दिला आणि लगेच उठून बसला आणि त्याची दररोजची सवय आहे, सकाळी उठला की असा मला येऊन भेटत असतो, तर त्याला खूप सारं प्यार करत असते. आजचा दिवस त्याच्यासाठी खूप खास आहे आणि आजचा दिवस त्याचाच आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे त्याला अजून जास्त प्यार केलं आणि त्यानंतर मग लगेच आपलं जे काही स्वयंपाक आहे त्याला सुरुवात केली. कारण वाढदिवसही असला, आपला असो किंवा मुलांचा असो, आपली कामं मात्र चुकत नाही. ते आपल्याला परफेक्ट करावेच लागतात. तर चला म्हटलं टिफिन द्यायचे आहे आणि विश मात्र त्याला मी कालपासूनच करते बरं का. मुलांचा बर्थडे किंवा अहोंचा बर्थडे असला ना, तर तो दिवस माझ्यासाठी खूप खास असतो. म्हणजे जेवढा आनंद मला माझ्या बर्थडेला होत नाही ना, तेवढा आनंद मला ह्या तिघांचा बर्थडे असतो ना त्या दिवशी होतो. त्या दिवशी मी काय करू, काय नको करू असं माझ्या मनामध्ये चाललेलं असतं. आणि तसंच मग म्हटलं चला आजचा दिवस इतका खास आहे ना, तर आज आपण भाजीसुद्धा छान बनवूयात. काल यांनी येताना पनीर आणलं होतं, मग म्हटलं चला पनीरचीच भाजी बनवून घेऊया. आणि सकाळी सकाळी अशी मोठी लेंदी रेसिपीवाली भाजी मी शक्यतो बनवत नाही, पण चला आज स्पेशल दिवस आहे म्हणून स्पेशल पनीर भाजी बनवली. आणि पनीर भाजी बनवताना मी नेहमी सुहाना शाही पनीर मसालाच यूज करते, कारण त्याची टेस्ट खरंच खूप छान आहे. एकदम टेस्टी अशी भाजी बनत असते. आरुषला खाली सोडून आली आणि त्यानंतर श्लोकला पण छान अशी अंघोळ घालून घेतली आणि त्याची तयारी करायला घेतली. वाढदिवस म्हटलं की नवीन कपडे घातलेच गेले पाहिजे. तर इथे त्याची मी गोड अशी तयारी करून दिली. टिफिनसाठी मी त्याला छान पनीरची भाजी पोळी दिलेली आहे, थोडंसं फरसणसुद्धा दिलं आणि मुलांना वाटण्यासाठी छान असे चॉकलेट्स दिलेले. तर त्याला स्कूलला सोडून आली. तिकडनं आल्यानंतर अहूंसाठी चहा बनवला, त्यांचा टिफिन भरून दिला, ते गेले त्यांच्या कामासाठी. त्यानंतर घरातली जी काही कामं होती ना ती आवरायला घेतली. कामं आवरता आवरताच 1 वाजून गेला. लगेच श्लोकला आणायला जावं लागलं. श्लोकला दूध द्यायचं होतं आणि त्यासाठी मी बघितलं फ्रीजमध्ये तर सगळ्या अशा छोट-छोट्या वाट्यांमध्ये ना साय साचून ठेवलेली होती मी. कारण मी जसं तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं, की मला तूप बनवायचं आहे, विरजण वगैरे लावून ठेवलं होतं आणि 2-3 दिवसानंतर आता तूप बनवेल. तर ते तूप अजूनही माझं बनवून झालं नाही. 2 दिवसापासून मी त्याला बाहेर काढत होती, पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देत होती. तर असं ते काम पुढे-पुढे ढकलण्याचं काम चालू होतं. फायनली आज म्हटलं, आज मला हे तूप बनवूनच घ्यायचं आहे. जे काही छोट्या-छोट्या वाट्यांमध्ये साय साचून ठेवली होती ना, ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली. ज्या भांड्यामध्ये मी आता साय काढते ना, तर ते पूर्ण भरलं की मी लगेच तूप काढून घेते बरं का. पण लास्ट टाईम आहे ना, हे 2 भांडे साचले तेवढं तूप मला आता आज काढायचं आहे. तर तेवढी साय साचून गेली तरी तूप बनवलं गेलं नाही. आता ह्या वेळेस मात्र आहे ना, ते तेवढं भांडं साचलं की लगेच तूप काढून घेईल. आता मला काही दुसरं काम पण नव्हतं. म्हटलं चला आता तूपच बनवून घेऊयात आणि जी काही थोडी भांडी होती ना किचनवर, तर ती घासून घेतली, थोडा किचन वट्टा क्लीन करून घेतला आणि लगेच तूप बनवायला घेतलं. आणि सुरुवातीला लोणी पटकन जमाच होत नव्हतं. म्हटलं आता याला काय झालं दुष्काळात तेरावा. तर मग थोडंसं पुन्हा ग्राइंड केलं आणि नंतर छान लोण्याचा गोळा जो आहे ना, तो जमायला सुरुवात झाली. जे काही लोणी आहे ना, ते शक्यतो 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे कोणताही वास जो आहे तो तुपाला लागत नाही. असं मस्त फ्रेश रवाळ आणि असं येलोइश असं तूप जे आहे ना, ते बनलं जातं. तर भरपूर लोणी साचलेलं आहे. आजचं तूप मात्र दररोजपेक्षा म्हणजे नेहमीपेक्षा थोडं जास्तच होणार. तर चला आता याला छान कढवायला ठेवते आणि हे होईपर्यंत मात्र मला अजून दुसरी कामं करायची आहे. कारण आज सकाळी उठल्यापासूनच मी नियोजन केलं आहे, की हे काम केल्यानंतर मी कोणतं करेल. आता तुपाचं काम मात्र माझ्या टू do list जे आहे ना, त्यामध्ये नव्हतं बरं का. पण तरीही मी ते करायला घेतलं. चला होऊन जातंय, वेळ पण आहे, तर मग करून घेऊया. तर आता ही जी काही तुपाची भांडी आहेत ना, तर त्याच्यासाठी थोडं गरम पाणी गॅसवर ठेवलेलं होतं आणि त्या पाण्यामध्येच ही सगळे भांडी धुवून घेते. सगळी जी काही भांडी आहे ना, तेवढी घासून घेते. म्हणजे कसं काम बाकीचे म्हणजे जे काही दुसरे कामं मला पुढे करायचे आहे, तर ते झाल्यानंतर मग असं नको की अरे भांडे पण घासायचे बाकी आहे असं. मग त्यापेक्षा म्हटलं आता ही भांडी आहे ना तुपाची, तर ती पण लगेच घासून घेऊयात. तर चला इथे तूप आता कढेपर्यंत मला आज किचन ट्रॉली, फ्रीज आणि थोडं-थोडं फर्निचर जे आहे ना, ते पुसून घ्यायचं आहे. आठवड्यातून दोनदा मला किचन ट्रॉली आणि फ्रीज हे क्लीन करावंच लागतं. फ्रीजचं तर असं आहे ना, त्याचा आहे ब्लॅक कलर आणि ब्लॅक कलरवर पटकन डाग जे आहे ना, तर ते हायलाईट होतात. लांबनं लगेच ते चमकले जातात. त्यामुळे फ्रीजचं तर कधी-कधी दिवसाआडही क्लीन करावं लागतं. नाही तर मग नाहीच काही डाग वगैरे पडले तर मग आठवड्यातून दोनदा. किचन ट्रॉलीसुद्धा आठवड्यातून दोनदा मी क्लीन करत असते. कधी एखाद दिवशी टाईल्स वगैरे क्लीन करते. तर असं म्हणजे कधी हे कधी ते असं काम करत असते. आणि तर चला म्हटलं आजचा दिवस जसा स्पेशल आहे तर थोडीशी क्लिनिंगसुद्धा वरचेवर का होईना अशी छान करूयात. इकडे तूप छान बनतंय, बारीक गॅसवरच मी ठेवलेलं आहे. म्हटलं तेवढ्या वेळामध्ये आपल्या बाकीचीही कामं होतील. आता आपलं असं आहे ना, चहा जरी उकळत असला ना, त्या 5-10 मिनिटामध्ये सुद्धा आपण खूप सारी काम हे करतच असतो. ती आपल्याला सवय लागलेली आहे. जेव्हा वेळ भेटला तेवढा पटपट आपण कामं हे आवरण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून थोडाफार टाईम आपल्याला नंतर रिलॅक्स घालवता येईल. आज सकाळी उठल्यावरच मी सगळं प्लॅन केलेलं होतं, की मला आज ही ही कामं ही करायचीच आहे. फक्त त्यामध्ये ॲडिशनल जे आहे ना काम झालं, तर ते म्हणजे तूप बनवण्याचं काम जे ॲड झालेलं होतं, ते मी ठरवलेलं नव्हतं, पण तरी ते बनलं गेलं. चला, न प्लॅन करता सुद्धा एक काम माझं झालेलं आहे, जे मी दररोज पुढे पुढे ढकलत होती. तूप जर बनवलं तर मिक्सरला तुपाचे हात हे लागतातच. तर त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी बनवलं आणि गरम पाण्यानेच हा जो काही मिक्सर आहे ना व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि त्याला पण आता त्याच्या जागेवर ठेवून देते. त्यानंतर मस्त जो काही डायनिंग टेबल आहे माझा फोल्डिंगचाच आहे बरं का. नेहमी व्हिडिओ बघत असाल माझे तर तुम्हाला माहितीच आहे. तर त्याला पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं. संध्याकाळी आता केक कटिंग होणार आहे, त्यामुळे टिपॉयसुद्धा क्लीन करून घेते आणि टीव्ही युनिटसुद्धा मी थोडं पुसून घेतलं आणि ही सगळी कामं होईपर्यंत माझं तूपसुद्धा छान बनलं होतं. तुपाला कलर तर बघा ना किती छान आला आहे. जेव्हा असं पिवळसर छान रवाळ तूप बनलं जातं ना, तर त्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटतं. तर छान इथे तूप बनलं गेलं. सोफा कव्हरसुद्धा व्यवस्थित करून घेतलं, पिलो ठेवला, गालीचा अंथरून घेतला, त्यावर टिपॉय ठेवून घेतला. घरातली सगळी सगळी कामं झाली आणि आम्ही निघालो श्लोकला बर्थडे गिफ्ट घेण्यासाठी. आरुष खाली खेळायला आलेला होता आणि श्लोकचा तर बघा चल ना रे, मला बर्थडे गिफ्ट घ्यायला जायचं आहे. तर आम्ही आलो सायकलच्या एका छान असं शॉपमध्ये. इथनंच आम्ही आरुषच्या ह्या बर्थडेला सुद्धा आम्ही सायकलच घेतली होती त्याला. आणि त्याला जेव्हा सायकल घेतली ना, तर तेव्हापासून श्लोकचं एकच चाललं होतं, दादाकडे सायकल आहे, माझ्याकडे नाही. तर आम्ही असं ठरवलं की हा पण तोपर्यंत मोठा होईल आणि याच्या बर्थडेला आपण सायकलच गिफ्ट करूया त्याला. आरूने तर त्याला लगेच सायकल शिकवायला सुरुवात सुद्धा केली आणि हा पाय आधी टाकायचा, तो नंतर टाकायचा. तर चला आता माझं एक टेन्शन मिटलं बरं का. आरू आता त्याला सायकल शिकवणारच. इथे बघा सायकल घेण्याचा किती तो आनंद, नाचायलाच लागून गेलं पोरगं. आणि आता ही जी काही आर्मीवाली सायकल दिसते ना ग्रीन कलरची, तर ही आम्हाला खूप आवडली होती, पण त्याला ती काही व्यवस्थित चालवताच येईना. ही मला येत नाही, तीच मला चालवता येते. मग काय, मग तीच घेऊन टाकली. केकची ऑर्डर मी सकाळीच दिलेली होती. मग येतानाच केकसुद्धा घेऊन आलो. तर ह्या वेळेसचा केक जो आहे ना, तर तो आहे छान क्रिकेटचा, जे काही ग्राउंड असतं तर ते थीम आम्ही दिलेली ह्यावेळेस, कारण त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. म्हटलं चला तसाच केक ह्यावेळेस आपण बनवूयात. घरी आल्यानंतर आम्ही पटकन तयारी केली आणि जाण्याआधी सगळं आवरून गेल्यामुळे जरा आम्ही रिलॅक्स होतो. पटकन जे काही औक्षण करण्यासाठी ताट होतं ना ते बनवून घेतलं आणि थोडेसेच बलून जे आहे ना ते फक्त टिपवायला लावले. भिंतीला जर बलूनचं डेकोरेशन करायला गेलं तर खूप सारी भिंत जी आहे ती खराब होऊन जाते. त्यामुळे ठरवलं की आपलं छोटंसंच डेकोरेशन बरं. त्यानंतर आम्ही त्याचं औक्षण करून घेतलं. 5 जणींनी केलं. औक्षण हे आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यानंतर त्याला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी केलं जातं आणि ही आपली परंपरा आहे.
बर्थडे छोटा असो किंवा मोठा असो, औक्षण हे केलंच गेलं पाहिजे. घरामध्ये जर दोन मुलं असेल तर एकाचं औक्षण करायचं आणि दुसऱ्याचं नाही, तर असं होतच नाही, कारण आईसाठी दोन्ही मुलं सारखेच असतात. त्यामुळे दोघांना ओवाळून घेतलं.
गोलू, इकडे बघ. हा.
द्यायचं थांब.
केक कट केला. त्यानंतर सगळ्या मुलांना छान फरसण, केक आणि चॉकलेट्स दिले. सगळ्यांचे बर्थडे गिफ्ट्स घेतले श्लोकने. खूप सारा आनंद झाला होता. त्यामुळे नंतर म्हटलं, चला तुमचा सगळ्यांचा एक ग्रुप फोटो काढूयात. तर छान फोटोज काढून घेतले. तर सगळे मुलं घरी गेले आणि त्यानंतर बर्थडे झाल्यानंतर एकच एक्साइटमेंट असते, कोणी काय काय गिफ्ट दिलं ना ते बघायचं. तर आम्ही सायकलपासून सुरुवात केली की सायकल चालवता येते की नाही. तर तो हळूहळू पूर्ण पॅन्डल मारायला पण शिकत होता, पण अर्धा पॅन्डल मारत मारत त्याला छान अशी सायकल जमायला लागली. दादाच्या मदतीने त्याने जे काही गिफ्ट्स होते ना ते फोडून घेतले आणि हाच खरा आनंद असतो लहान मुलांचा. फक्त गिफ्ट्स हवं असतं, मला कोण काय देईल त्याचीच ते फक्त वाट बघत असतात. तर इथे आम्ही सगळे गिफ्ट्स चेक केले. गिफ्ट्समध्ये आम्हाला स्टेशनरी मटेरियल जरा जास्तच भेटलं. त्यानंतर एक छान टेडी डॉगी भेटला आणि चॉकलेट. चॉकलेट्स बघून तर सगळ्यांनाच आनंद झाला. छान इथे चॉकलेट्स खाल्ले आणि त्यानंतर आता जेवणाचं काय, तर घरातल्या घरातच आम्ही पार्टी करणार होतो. मुलं झाल्यापासून आम्ही सध्या बाहेर जाणं जरा टाळतोच, कारण बाहेर गेल्यानंतर ते खूप जरा त्रास पण देतात आणि तिथे जेवण करत नाही प्रॉपर. घरी आल्यानंतर भूक लागते त्यांना. त्यापेक्षा मग घरातच पार्टी केलेली कधी बरी. श्लोकला पिझ्झा आवडतो म्हणून त्याच्यासाठी छोटासा पिझ्झा मागवला आणि आमच्या सगळ्यांसाठी बर्गर मागवले. असं होतं श्लोकच्या बर्थडेचं छोटंसं सेलिब्रेशन आणि आमची घरातल्या घरात अशी छोटीशी पार्टी. प्रेमाने आणि मनापासून प्रत्येक गोष्ट केलेली आहे. बर्थडे बॉय खुश ना, मग काय हवं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बर्थडे बॉयला विश करायला अजिबात चुकवू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.